मंडळी, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नव्या एपिसोडमध्ये स्वागत करतो. कशात मंडळी, बरे आहात ना? काळजी घ्या. तर आजचा ब्लॉग हा Marathi film industry मध्ये एक मस्तपैकी इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे, कारण आज आज आहे वीस जून आणि आमची समसारा ही Marathi film आज रिलीज होते. त्याचा प्रीमियर शो पुण्यामध्ये आहे. सो मी तुम्हाला पुण्यामध्ये घेऊन जाणार आहे. हे समसारा या फिल्मचं शॉर्ट शॉर्ट रील, त्याचबरोबर टेक्निशियन्स आणि आर्टिस्ट हे सगळं आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. म्हणजे प्रीमियर शो म्हणजे काय? प्रीमियर शो म्हणजे ज्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये जेव्हा फिल्म शूट करतात त्यावेळेला फिल्म शूट केल्यानंतर टेक्निशियन्स असतात, त्या टेक्निशियन्स आणि ॲक्टर, डिरेक्टर, बाकी सगळ्या क्रू मेंबर, या क्रू मेंबरना एक फिल्म दाखवली जाते, त्याला प्रीमियर शो म्हणतात. याच्यामध्ये बरेचसे इंटरव्ह्यूज वगैरे होतात, बरंच काही होतं. सो असा प प्रीमियर आहे आमच्या फिल्मचा. आणि समसारा हा फिल्मबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर एक आगळी वेगळी मराठीमध्ये कॉन्सेप्ट घेऊन आले डिरेक्टर आपले. ते खूप छान पद्धतीने फिल्म झालेली आहे. सगळ्यांनी आवर्जून थिएटरमध्ये जाऊन पहा. ही फिल्म खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये चांगले तगडे आर्टिस्ट आहेत. सो आपल्याला ही नक्कीच आवडेल. तर मंडळी, आपण आज जाऊया पुण्यामध्ये सिटी प्राईड या थिएटरला पुण्यामध्ये. हे सिटी प्राईड थिएटर हे कोथरूडमध्ये आहे पुण्यामध्ये. आता मुंबईमध्ये आहे, मुंबईमधून पुण्यात जाईल आणि तिथून संध्याकाळी साडेसातच्या शोला जाणार आहे. सो मंडळी, हा ब्लॉग खरंच खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आपण सर्वांनी आवर्जून पहा. त्याचबरोबर मंडळी, तुम्ही जर आपलं चॅनल अजूनही लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करून ठेवा. त्याचबरोबर आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, Sam Safarnama vlog. चला तर मंडळी, पुण्यामध्ये जाऊया समसारा शो पाहायला. तर मंडळी, फायनली आपण आता पुण्यामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत आणि इकडे पाहू शकतो समसारा बॅनर लावलेला आहे. त्याचप्रमाणे इथे प्रीमियरची तयारी करण्यात आलेली आहे. इथे सर्व टेक्निकल टीम, त्याचबरोबर कलाकार इथे येणार आहेत. आणि मंडळी, मी या समसारा फिल्ममध्ये डायरेक्शन टीममध्ये काम केलं आहे, म्हणजे असिस्टंट डायरेक्टर आपण म्हणू शकतो, सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलं आहे. सो चला तर मंडळी, आपण जाऊया प्रीमियर शोसाठी. मंडळी, समसारा या फिल्ममध्ये आपल्याला कलाकार सायली संजीव, ऋषी सक्सेना, त्याच्यानंतर तनिष्का, त्याचबरोबर गिरीश ओक आणि पुष्कर श्रोत्री आणि नंदिनी मॅडम अशी तगडी स्टारकास्ट पाहायला मिळेल. आणि हा सिनेमाही दमदार आहे, यात काही शंका नाही. आणि हा मंडळी, मुळात हा आगळा वेगळा सिनेमा समसारा हा नक्की आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे मंडळी, नक्की चित्रपटगृहात जाऊन हा नक्की सिनेमा पहा. आपण आता पासेस घेतलेले आहेत. आपण आता वरती थिएटरमध्ये जाणार आहोत आणि हे जे पासेस आहेत ते प्रीमियर शोचे आहेत. आणि पुढे आल्यानंतर आपल्याला असं समसाराचं एक मस्तपैकी बॅनर लावलेला आपल्याला पाहायला मिळतो डिजिटल. आणि पुढे जर पाहिलं तर थिएटर आहे, दोन नंबर थिएटर.
माय, तुमची तब्येत कशी आहे?
बरी आहे.
तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, माझी बायको ओबी गायनॅक आहे. इथली सगळ्यात ट्रस्टेड डॉक्टर मानली जाते ती. सो तुम्हाला कधीही कसलीही गरज लागली तर तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता. अ, सध्या मी विचारपूर्वक तुम.
याची मैत्री झाली, काही होत नाही.
तुझं पहिलं पेंटिंगही असंच होतं ना? Not at all subtle.
आणि तू माझ्याशी वाद घालत बसली होतीस.
मंडळी, एंड क्रेडिट लिस्टमध्ये सर्व टेक्निकल टीमची नावं असतात. त्याचप्रमाणे सहाय्यक दिग्दर्शक म्हणून माझं नाव लागलं आहे समीर कोय. अ, माझं नाव या फिल्मला लागलं आहे, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण बरीच वर्ष मेहनत केलेली एका मोठ्या पडद्यावर दिसते, हे पाहताना खरंच खूप मला भारी वाटलं आणि हा एक वेगळा एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी. खूप खूप धन्यवाद टीम.